Solapur शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अतिक्रमणांवर अखेर महापालिका प्रशासनाने कडक कारवाई करत गुरुवारी विजापूर रोडवरील ITI college परिसरात अतिक्रमण केलेले खोके, पानटपऱ्या, पत्र्याचे शेड व इतर साहित्य जप्त केले. या परिसरात बेकायदेशीर अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून नागरिकांकडून वारंवार तक्रारी प्राप्त होत होत्या. त्याची गंभीर दखल घेत महापालिका अतिक्रमण विभागाने ही धडक कारवाई केली. महापालिकेच्या पथकाने अचानक केलेल्या या कारवाईमुळे परिसरातील अतिक्रमणधारकांमध्ये एकच खळबळ उडाली. अतिक्रमणामुळे रस्त्याची रुंदी कमी होऊन अपघाताचा धोका वाढत असल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. सोलापूर शहरातील इतर भागांतील वाढत्या अतिक्रमणांवरही अशाच प्रकारची कठोर कारवाई पुढील काळात सुरू राहणार असल्याचा इशारा महापालिका प्रशासनाने दिला आहे.
29/1/2026 रोजी माननीय आयुक्त श्री डॉक्टर सचिन ओंबासे साहेब, त्याचप्रमाणे नियंत्रण अधिकारी तपन डंके साहेब यांच्या आदेशानुसार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विजापूर रोड येथील सुरक्षा भिंतीलगतचे अतिक्रमण दूर करण्याबाबत या प्रशिक्षण कार्यालयाकडून एक पत्र आलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने आजची कारवाई करण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान ज्या ज्या खोकेधारकांनी आपले प्रशासनाच्या भिंतीला लागून जे आपले खोके टाकलेले आहेत, बांधकाम केलेलं आहे आणि त्या भिंतीला भिंत लगत बांधकाम करून अनधिकृतपणे अतिक्रमण करून कब्जा करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला होता, त्यानुसार आज ही कारवाई मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आणि सर्व व्यापारी या पट्ट्यातल्या व्यापाऱ्यांना सांगतो की या त्या कोपऱ्यापर्यंत प्रशासनाची जी इमारत आहे त्या इमारतीपासून ते विजापूर नाका त्या कोपऱ्यापर्यंत संरक्षण भिंत जी या प्रशासनाची आहे त्या संरक्षण भिंतीच्या जवळचे ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आम्ही स्पीकरद्वारे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आजचा दिवस तुम्हाला मुदत दिलेली आहे. होणाऱ्या नुकसानी सदरच्या खोकेधारकाचे जबाबदार राहणार आहेत. तुमचं जे काय नुकसान होईल ते तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे. म्हणून तुम्हाला आज आम्ही एक दिवसाची मुदत दिलेली आहे. त्या आजच्या दिवसाच्या मुदतीत तुम्ही काढून नाही घेतलं तर उद्या 11 वाजता प्रथम दर्शनी त्या कोपऱ्यापासून ज्यांना ज्यांना प्रशासनाने तुम्हाला तो काही लोकांनी सांगितले की आमच्याकडे ठराव आहे, त्या ठरावाची प्रत आमच्याकडे संध्याकाळी 4 वाजता आमच्या कार्यालयात आणून दाखवा. नसेल तर उद्या आम्ही त्या कारवाईला तुम्हाला आम्ही क्षणभर बी थांबणार नाही आणि आमची कारवाई मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्या करण्यात येईल. पण अजून एकदा मी परत एकदा सांगतो की आपण ज्यांनी ज्यांनी सोलापूर शहरातील नागरिकांनी म्हणा किंवा व्यापाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी आपले खोके टाकलेले आहेत, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, त्या सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो, स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर दिसण्यासाठी अतिक्रमण करू नका आणि मनपाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला करतो. आणि परत एकदा सूचित करतो की उद्या या ठिकाणी कारवाई होणार आहे, याची दक्षता तुम्ही सर्व व्यापाऱ्यांनी खोकेधारकांनी घ्यायची आहे.